मान्यवरांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मायबापांना माझा मानाचा मुजरा. मी जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कुरुड वर्ग चौथीमध्ये शिकत आहे. माझे पूर्ण नाव आहे अनुष्का राजेश ढोरे. राष्ट्रपुरुषा महाराष्ट्राचा शिल्पकार जो स्वराज्याचा, राष्ट्रपुरुषा महाराष्ट्राचा शिल्पकार जो स्वराज्याचा, कैवार या रयतेचा श्वास असे तो मराठ्यांचा. सदैव वाटतो करावा गौरव ज्यांच्या कार्याचा, सदैव वाटतो करावा गौरव ज्यांच्या कार्याचा, माझ्या लाडक्या राजाचा छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा. व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि या गौरवशाली हिंदवी स्वराज्यातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या या अस्सल मराठमोळ्या सणाच्या खूप साऱ्या शिवमय शुभेच्छा. खरं समजत नाही आरंभापासून प्रारंभ करावा की प्रारंभापासून आरंभ करावा, कारण ज्यांनी निसर्गालाही झुकून स्वराज्याचे देखणे स्वप्न उराशी बाळगलं, अनेक अग्निदेव पार करून ते साकार केलं. आज ज्यांच्या जन्माला जवळपास 4 शतके होत असली तरी त्यांचं नाव घेतलं तरी प्रत्येकाला वीरसी संचारते. चहू बाजूला नवचैतन्याचे वारे वाहते, चहू बाजूला नवचैतन्याचे वारे वाहते. अशा थोर विभूतीबद्दल मी पामराने काय बोलावे, मी पामराने काय बोलावे, आणि त्यांचे अतुलनीय कार्य कसे तोलावे, आणि त्यांचे अतुलनीय कार्य कसे तोलावे. तरी एक तंत्र, एक प्रयत्न, एक भावना, एक श्रद्धा, एक मुद्रा माझ्या राजासाठी, राजा शिवरायासाठी, राजा शिवरायासाठी. दिवस होता 1 फेब्रुवारी 1630. सारा महाराष्ट्र अन्याय, अत्याचार, जुलूम यांच्या काळ्याकुट्ट अंधारात झाकाळला होता. अन अशातच कुठल्या तरी दैवी शक्तीचा साक्षात्कार घडावा म्हणून अशी घटना घडली. स्वाभिमानी आणि अभिमानी मराठा शैलीची पहिली पताका फडकवणारे सरदार शहाजी भोसले, सरदार लखुजी जाधव यांची वीर कन्या आदरणीय जिजामाता यांच्या पोटी एक रत्न जन्माला आले. साऱ्या महाराष्ट्रात स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारा एक क्रांती सूर्य जन्माला आला. शिवनेरीचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरात कोरून गेला. म्हणून तर आपण म्हणतो, माय भवानीचे वरदान ज्याला, माय भवानीचे वरदान ज्याला, तो जन्मदात्यांच्या स्वप्नांचा आधार, तो जन्मदात्यांच्या स्वप्नांचा आधार, तो शहाजीचा वीरपुत्र, तो शहाजीचा वीरपुत्र, ज्याने केले स्वराज्याचे स्वप्न साकार, ज्याने केले स्वराज्याचे स्वप्न साकार. जिजाऊंना नेहमी वाटायचे माझा शिवबा शूर झाला पाहिजे, वीर झाला पाहिजे. म्हणून त्या शिवरायांना कृष्णाच्या, रामाच्या, अभिमन्यूच्या, अर्जुनाच्या अशा वीरांच्या सदैव गोष्टी सांगितल्या.
संत वचनांचे व सात्विक विचाराचे सिंचन बालमनावर केले. यासाठी संत वचनांचे सात्विक विचाराचे सिंचन बालमनावर केले.
गुड्डू भाऊ ये.